आजचा व्हिडिओ या टॉपिकवर आहे की 2 दिवसापूर्वी मी फनी कंटेंटमध्ये व्हिडिओ बनवलेला की लग्न झालेल्या मुलींच्या नादाला लागू नका म्हणून, कारण त्यांच्यावर तुम्ही फोनवर बोलणार, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तर टाईम नाही देणार. एक फनी कंटेंट होता आणि त्याच्यामध्ये बरीचशी लोकं मला बोललेले, तुला काय करायचं आहे, आम्हाला आमचं सुख बघू दे वगैरे हे ते. तर मी त्यांना चांगलंच सांगत होती, मी फनी कंटेंटमध्ये बोलत होती, पण त्यांना फनी कंटेंट कळत नाही. काही लोकांचं तेवढं डोकं नसतं की फनीमध्ये घ्यायचं. काही लोकांनी कमेंट केल्या, बऱ्याचशा लेडीज पण बोलत होत्या, बरेचसे जेंट्स पण बोलत होते. तर तुम्ही खाली आता हे सगळे जे येत आहेत screenshot ते बघू शकता. आज बिंदास मी screenshot, फोटो सकट, ID सकट टाकले, तुम्ही नंतर जाऊन बघा. जे लोक बरेचसे असे ज्ञानाचे ढोस पाजतात ना लोकांना, ज्या लोकांना खरं ऐकायची सवय नसते. खूप लोक मला बोलत होते की तुला काय गरज आहे असल्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचे, हे ज्ञान देतेस का तू लोकांना? तर हे ज्ञान देते नाही, हे चाललंय रिअलमध्ये. रियालिटी कधीतरी एक्सेप्ट करायला शिका की येस, देशामध्ये या सगळ्या गोष्टी होतात. जर चांगलं आहे तर वाईट पण आहे, तर एक्सेप्ट the fact, okay. प्रत्येक वेळी ना ज्ञानाचे ढोस पाजणारीच लोक असतात असं नाहीये. तुम्हाला चांगलं बघायचंय, चांगलं ऐकायचंय, अरे वाईट पण आहे जगात, लोक वाईट पण बोलतात, 99% लोक वाईटच बोलतात. तर ती वाईट लोक पण दिसली पाहिजे ती अशी की कसे बोलतात. कारण बऱ्याचशा मुली पण Extra marital affairवरती व्हिडिओ बनवला ना की त्या बोलतातच बोलतात की आमचा नवरा आम्हाला मारतो, रिस्पेक्ट नाही देत, आम्हाला टाइम नाही देत, तो आमची व्हॅल्यूच करत नाही त्याच्यासाठी आणि त्याच्या घरातल्यांसाठी कितीही केलं तरी. तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला व्हॅल्यू नाही आहे, तुम्ही तुमच्या फक्त मुलाबाळांसाठी त्याच्याबरोबर राहिलेला आहात, तर तुम्हाला पण माहिती आहे की तुम्ही त्याच्यावरती डिपेंड आहात. तर तुम्ही इंडिव्हिज्युअल असता, तुम्ही कमवत असता, तर तुम्ही त्याच्याजवळ राहिला नसता. दुसरी गोष्ट म्हणजे समाज, या सगळ्या गोष्टी. आणि प्रत्येक जेव्हा कोणत्याही बाईला कळतं ना की तिचा नवरा कुठेतरी शेण खातोय आणि तिला माहिती आहे तरी पण ती संसार करते, तर तिला माहिती आहे की ती तिच्या मुलाबाळांमुळे त्याच्याबरोबर राहते, कारण ती त्या मुलाबाळांचं शिक्षण, करिअर पुढे नाही करू शकत, ती त्याच्यावरती डिपेंड आहे. म्हणून तर ती माणसं फायदा घेतात ना की बाहेर दुसरं तिसरं अजून पाहिजे तेवढ्या मुली फिरवतात. कारण त्यांना माहिती आहे ना आपली घरातली जी बायको आहे ती आपल्याला सोडून कशी जाणार ना, तिला कोण सांभाळणार, तिचा खर्च कोण करणार, समाज बाहेर काय बोलेल तिला, तिला परत तिच्या माहेरी तरी कोण उभं करणार आहे. म्हणून त्या पोरी तिथेच राहतात. पण त्यांच्याकडे दुसरा ऑप्शन नसतो, त्यांची फॅमिली तेवढी स्ट्रॉंग नसते की त्या मुलीची जबाबदारी घेईल, म्हणून त्या मुली पण गप्प बसतात. आणि ज्या मुलींना ऑलरेडी माहिती आहे की या माणसाचं लग्न झालं तरी पण त्या बायका बोलतात की नाही तू आमच्याशी बोल, आमच्यावर टाइम स्पेंड कर आणि आम्हाला टाइम दे, आमचा नवरा नाही आम्हाला टाइम देते तू तरी दे, आणि Extra marital affair करू. तर या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या टेम्पररी आहेत, फक्त टेम्पररी. आणि हे रिअल आहे, हे एक्सेप्ट करायला शिका, एक्सेप्ट करायला शिका. आणि या कमेंटमधून आहे ना तुम्ही पण बघा की तुमची व्हॅल्यू ही लोकं काय करतात. नेहमी ज्या ज्या मुलींचं असं अफेअर असतं ना की मुलगा बिना लग्नाचा आहे किंवा तो मुलगाही समोरचा लग्न झालेला आहे आणि तुम्ही लोक जे Extra marital affair करता, तो मुलगा नेहमी त्याच्या मित्रांना सांगतोय, त्याच्या आजूबाजूवाल्यांना सांगितलं. बऱ्याचशा लोकांनी माझ्या व्हिडिओमध्ये काही त्यांच्या मित्रांना टॅग केलंय की बघ तू पण असा करतोस म्हणून. म्हणजे हे लोक तुमची जी आहे ना जी व्हॅल्यू, तुम्ही समजता ना हे तो आम्हाला प्रेम करतो, प्रेम करतो, तो तुम्हाला प्रेम नाही करत. तो तुमची अब्रू चव्हाट्यावर आणतो की बघ ही आंटी माझ्यासाठी अवेलेबल आहे. ते लोक तुम्हाला याच दृष्टीने बघतात. त्यामुळे तुम्ही विचार केला पाहिजे की तुम्ही काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. जे तुम्ही बोलताय ना मुली की आम्हाला प्रेम नाही मिळत, अरे प्रेम नाही मिळत ना, तो जो देतोय घरात, तुम्हाला जेव्हा घरामध्ये काही प्रॉब्लेम येतात, फायनान्शियल प्रॉब्लेम येतं, कधी काही मेडिकल इमर्जन्सी येते, कधी तुम्हाला काही पाहिजे, तेव्हा तुम्हाला तुमच्यासाठी तो बाहेरचा तो माणूस आहे तो कधी उभा नाही राहणार, तो कधी तुमच्यासाठी पैसे पण खर्च नाही करणार, तुम्हाला कधी साधं एक गुलाबाचं फूल पण नाही आणणार, हे लक्षात ठेवा तुम्ही. पण तो माणूस जो तुमच्यासाठी घरामध्ये राबराब राबतोय त्याच्यासाठी तुम्ही या सगळ्या गोष्टी सोडून, कारण तो तुम्हाला टाइम नाही देते, तुमच्याशी नीट बोलत नाही, म्हणून तुम्ही या सगळ्या चुका करताय. पण शेवटी उपयोगाला तोच माणूस पडतो जो तुमच्याबरोबर राहतोय. त्यामुळे विचार करा की बाहेरची पोरं तुम्हाला यूज करतायत. आता मला माहिती आहे हा व्हिडिओ बघून बरीचशी लोकं बोलणार मला, तुला काय करायचंय, आम्हाला करायचंय, आम्ही करणार. पण मला असं वाटतं की बरीचशी अशी मुलं आहेत जे डिप्रेशनमध्ये जातात, ज्यांची बायको त्यांना साथ नाही देत, त्यांची बायको असं कधी चीट करते. ते लोक रिअली खूप लॉयल असतात त्यांच्या बायकोशी आणि ते लोक खूप काबाडकष्ट करतात, म्हणजे खूप म्हणजे त्यांच्या आई वडिलांच्या अगेन्स्ट जातात त्या मुलीसाठी फक्त, आणि बऱ्याचशा गोष्टी करतात. तर मला असं वाटतं की जर तुमच्याकडून चूक झाली आहे तर परत ती चूक होऊन देऊ नका आणि ह्याच्या पुढे असा विचार करू नका की तुमचा नवरा खराब आहे. जर तो खरंच खराब आहे ना तर त्याला सोडून द्या, तर त्याला चीट नका करू. सिरियसली सांगते, माणूस आहे, माणसाकडून चुका होतात, पण जर एकदा झालेली चूक रिपीट रिपीट होत असेल ना तर तुम्हाला त्या गोष्टीची सवय आहे की तुम्हाला तुमच्या बायकोला किंवा तुमच्या नवऱ्याला चीट करायचं. आणि तुम्हा मुलींना पण डोकं पाहिजे की लोक बाहेरची तुम्हाला यूज करतायत. तुमचा नवरा कसलाही असला तर तुम्ही त्याच्याबरोबर राहावा, चांगला नाहीये तर सोडून द्या, पण ह्या अशा फालतू लोकांना एंटरटेन करू नका खरंच.